नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये चिन्हांचे नियम बघणार आहोत. तर बेरीज व वजाबाकीचे नियम आधी आपण बघणार आहोत. तर आज जर दोन संख्यांचं चिन्ह हे अधिक असेल तर त्यांच्यामध्ये क्रिया पण कुठली घडते? बेरजेची घडते. आणि त्यांच्या उत्तराला चिन्ह कुठलं येतं? बेरजेचं येतं. म्हणजे हे बघा, इथे अधिक पहिली संख्या, दुसरी संख्या पण, म्हणजे अधिक म्हणजे धन, धन पहिली संख्या, धन दुसरी संख्या, त्यांच्यात चिन्ह कुठलं आहे? बेरजेचं आहे. म्हणून त्यांची क्रिया काय घडणार? बेरीज घडणार. आणि चिन्ह जे येणार ते धनच चिन्ह येणार, म्हणजे अधिक येणार. इथे बघा, आता हे 2 अधिक 4 बरोबर 6, म्हणजे पहिली संख्या पण धन, दुसरी संख्या पण धन आणि उत्तर येतं अधिक 6, म्हणजे धन 6. आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये बघा, चिन्ह पहिली संख्या धन, दुसरी संख्या ऋण आणि त्यांच्यामध्ये काय क्रिया होते? वजाबाकीची क्रिया होते. आणि त्यामुळे उत्तराला कुठल्या संख्येचं चिन्ह येतं तर मोठ्या संख्येचं चिन्ह येतं. म्हणून ते उदाहरण बघा, 4 वजा 2 बरोबर धन 2, म्हणजे मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणजे ही धन 4 असल्यामुळे उत्तर पण येतं धन 2. पहिली संख्या ऋण, दुसरी संख्या धन, त्याच्यामध्ये क्रिया होते वजाबाकीची आणि उत्तराला चिन्ह कुठल्या संख्येचं येतं तर मोठ्या संख्येचं येतं. म्हणून हे बघा, इथे वजा 4 म्हणजे ही ऋण संख्या आहे आणि अधिक 2 ही धनसंख्या आहे, यांच्यात क्रिया होते वजाबाकीची आणि उत्तर येतं 2 आणि त्याला चिन्ह कुठलं जातं तर मोठ्या संख्येचं, म्हणजे 4 ह्या संख्येचं चिन्ह ह्या 2 ह्या संख्येला म्हणजे उत्तराला येतं, म्हणून हे उत्तर येतं वजा 2. आता दोनही संख्या ऋण असतील, म्हणजे ही पहिली पण ऋण, दुसरी पण ऋण, तर यांच्यामध्ये क्रिया घडते ती बेरजेचीच घडते आणि उत्तराला चिन्ह पण कुठलं येतं? बेरजेचंच येतं. म्हणजे बघा, आता ह्या वजा 4 वजा 2 ह्या दोघांची होते बेरीज आणि याच्यामध्ये जे चिन्ह आहे ते येतं धन, म्हणून इथं उत्तर येतं अधिक 6. गुणाकार व भागाकाराचे नियम बघणार आहोत. त्यामध्ये प्रथम आपण गुणाकाराचे नियम बघूयात. तर त्यामध्ये जर दोनही संख्या धन असतील, आता यामध्ये कसं आहे की जेव्हा तुम्ही गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी हे जे यांचे नियम जे काही आहेत ते सगळ्यांना सारखेच आहेत, त्यात बदल काही नाही आहे. तर इथे आता आपण गुणाकाराच्या संदर्भात बघूयात. जर दोन्ही संख्या धन असतील आणि त्यांचा मध्ये गुणाकार होत असेल तर त्या संख्येच्या उत्तराला म्हणजे त्या गुणाकाराच्या उत्तराला चिन्ह हे बेरजेचं येतं, बेरजेचं चिन्ह येतं. म्हणजे अधिक 3 गुणिले अधिक 4 बरोबर 12 ही काय आहे? धनसंख्या आहे. मग दुसरं बघा, आता पहिली संख्या धन, दुसरी संख्या ऋण, तर जर ह्यांच्यामध्ये जर गुणाकार झाला तर त्याला चिन्ह येतं ते वजाबाकीचं येतं. म्हणजे 3 गुणिले वजा 4 बरोबर वजा 12. पहिली संख्या ऋण, दुसरी संख्या धन, आणि तर या संख्येच्या उत्तराला चिन्ह येतं वजाबाकीचं, म्हणजे वजा 3 गुणिले 4 बरोबर वजा 12. आणि दोनही संख्या जर ऋण असतील आणि त्यांच्यामध्ये जर गुणाकार झालेला असेल तर त्या उत्तराला चिन्ह येतं ते बेरजेचं येतं. आणि म्हणजे उदाहरण बघा, आता वजा 3 गुणिले वजा 4 बरोबर अधिक 12, म्हणजे ही धनसंख्या आहे, हे उत्तर येतं अधिक 12. आता आपण भागाकाराचे नियम बघूयात. जर दोन संख्यांचा भागाकार असेल आणि त्या दोन संख्या या धनसंख्या असतील, म्हणजे अधिक वरची संख्या पण अधिक आणि म्हणजे अंशातली संख्या पण अधिक, छेदातली संख्या पण अधिक, तर अधिक भागिले अधिक त्यांच्यामध्ये जो भागाकार होतो त्याला चिन्ह येतं बेरजेचं. म्हणजे उदाहरण बघा, 6/2 बरोबर 3. आता याला म्हणजे ही धन 3 हे उत्तर आलेलं आहे. व अंशातली संख्या अधिक, छेदातली संख्या वजा, तर अधिक भागिले वजा आणि ह्यांच्यात जी क्रिया होते भागाकाराची त्याच्या उत्तराला चिन्ह येतं ते वजा बाकीचं येतं. म्हणून इथे बघा 6 छेद वजा 2 बरोबर वजा 3. आता तिसरं बघा, वर म्हणजे अंशातली संख्या वजा, छेदातली संख्या अधिक, तर वजा भागिले अधिक बरोबर चिन्ह जे येतं त्या उत्तराला ते येतं वजाबाकीचं. म्हणजे इथे उदाहरण बघा, वजा 6 छेद 2 बरोबर वजा 3, हे चिन्ह कशाचं आलं इथे? वजाबाकीचं, म्हणजे ऋण आलं. आता दोनही संख्या म्हणजे अंश आणि छेदातल्या दोनही संख्या जर वजा वजा असतील तर वजा भागिले वजा अधिक, म्हणजे उत्तराला चिन्ह येतं अधिक, म्हणून वजा 6 छेद वजा 2 बरोबर 3. आणि चिन्ह कशाचं येतं? बेरजेचं येतं, म्हणजे धन हे चिन्ह येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये चिन्हांचे नियम बघितलेले आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक जरूर करा, म्हणजे इतरांनाही त्याचा, इतर विद्यार्थ्यांनाही त्याचा लाभ घेता येईल. तर आज इतकंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.